नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो आपला व्हिडिओ आहे ते बी एस टीचं हे भाडं आजपासून वाढलेलं आहे, त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे. पूर्वीचं जे भाडं होतं ते शून्य ते पाच किलोमीटरपर्यंत हे पाच रुपयाचा टप्पा होता आणि ए सी बसचा सहा रुपयाचा टप्पा होता. तर पटकन हा निर्णय झालेला आहे आणि आजपासून अंमलबजावणी चालू झालेली आहे की साध्या बसचं भाडं जिथं आपण पाच रुपये देत होतो तिथं आता दहा रुपये आपणाला द्यावे लागणार आहेत. आणि ए सी बसचं जिथं आपण सहा रुपये पाच किलोमीटरपर्यंत जात होतो तिथं आता बारा रुपये द्यावे लागणार आहेत. म्हणजे पूर्वी आपण बारा द्यायचो तिथं आता चोवीस द्यावे लागणार. म्हणजे दुप्पट भाडं वाढलेलं आहे, दुप्पट. टप्पा तोच आहे परंतु भाडं दुप्पट झालेलं आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. म्हणजे सर्वसामान्यांना किफायतशीर दरात सेवा देणारी आपली बी एस टी होती. सर्वसामान्य लोकांना आधार होता प्रवासाचा, पण आता त्या आधाराला सुद्धा आता झटका बसलेला आहे, हे मात्र कुणी विसरू नका. आता तुम्ही म्हणशीला काय आता हे असं कसं काय सरकार, महागाई ही वाढतच असली. आणि मी तर ह्या स्पष्ट मताचा आहे की लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयाची, त्याचे हे आता दुष्परिणाम सर्वसामान्यांना भोगावे लागणार आहेत. फुकटचे दीड दीड हजार रुपये प्रत्येकाला द्यायचे, मग ते पैसे देणार कुठनं? तर तुमच्या आमच्या सर्वांच्या खिशातून हे पैसे काढून लाडकी बहीण योजना आता चालवली जाईल. म्हणजे प्रत्येक ऑथॉरिटीचे दर वाढतील, काय काय आता होत राहील. पण बी एस टीचं भाडं वाढल्यामुळं सर्वसामान्य कष्टकऱ्यांना प्रवास करणं आता महागात पडणार आहे, नव्हे पडलेलं आहे. सकाळी मी सुद्धा जिथं सहा रुपये तिकीट देतो बोरिवली स्टेशनला जाण्यासाठी, तिथं मला सुद्धा बारा रुपये पाच किलोमीटरच्या टप्प्याचे पैसे द्यावे लागले. म्हणजे आपण पाच किलोमीटर जाऊ शकतो, मी ते म्हणत नाही, टप्पा हा समान टप्पाच राहिला पाहिजे, पण तिकीट मात्र डबल झालेलं आहे. म्हणजे सहाच्या ठिकाणी बारा रुपये आता आपणाला द्यावे लागणार आहेत. आजपासूनच हे वाढलेलं आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ एकमेकांना शेअर करा, जेणेकरून लोकांना कळालं पाहिजे. मग ह्याच्यावरती काहीतरी आपण काही ज्येष्ठांच्यासाठी हे ह्याच्यात काही योजना राबवता येईल का, त्या पद्धतीनं अभ्यास करून शासनाला एखादं पत्र देणार आहे मी, तो बी विषय नाही. पण आत्ताच्या घडीला सर्वसामान्यांना किफायतशीर दरात सेवा देणारी बी एस टी ही आजपासून प्रत्येकाला दुप्पट भाडं हे द्यावं लागणार आहे. साध्या बसचं पाचशे दहा आणि ए सी बसचं सहाशे बारा. हे लाडक्या बहीण योजनेचे दुष्परिणाम दिसू लागलेले आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.